ajit pawar, तुम्ही एवढं धमकी देऊन सांगताय, तुमच्या नाकावर टिचून मी तुम्हाला सांगतोय, मी कर्ज भरत नाही, काय करायचं ते करा. ही आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांमध्ये सरकार लोळवण्याची ताकद आहे आणि तुम्हाला सुपडा साफ करून घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांचा नांद करा. तिघ जण महायुतीचे नेते एकत्र या, असे हात जोडा शेतकऱ्यांसमोर, असे कान धरा आणि म्हणा, शेतकरी राजा माझं चुकलं, आम्ही तुम्हाला खोटं आश्वासन दिलं, सत्ता घेतली, पण आम्ही आता karjmafi करू शकत नाही, एवढ्या वेळेस आम्हाला माफ कर, असं तुम्ही म्हणा, आम्ही आमचं कर्ज भरून टाकतो. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ठणकावून सांगितलंय आज की 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरा, तुम्ही तुमचं पीक कर्ज भरा, पीक कर्ज सरकार भरणार नाही, सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, अशा पद्धतीचं ठणकावून अजित पवारांनी सांगितल्यानंतर शेतकऱ्यांच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे की आता आम्ही काय करावं, शेतकऱ्यांनी नेमकी काय भूमिका घ्यावी, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मला या अजित पवारांना थोडं मागं न्यायचं आहे, ते न्यायचं आहे मला निवडणुकीच्या आधी. निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी 3 लाख रुपये karjmafi आणि नियमित भरणाऱ्याला 50,000 रुपये अनुदान अशी घोषणा केली होती. त्याच्यामध्ये हे बघून महायुतीनं त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सरसगट कर्जमाफीचा नारा दिला आणि नुसता तो कर्जमाफीमध्येच दिला नाही, तर त्या ठिकाणी Devendra Fadnavis साहेबांनी त्यांच्या प्रचार सभेमध्ये मोठमोठ्यानं गळा ताणू ताणू त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात मतदान शेतकऱ्यांनी महायुतीला केलं. महायुती निवडून आली. निवडून आल्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अपेक्षा होती की आता आपण सरकार निवडून दिलेलं आहे आणि आपलं सरकार आता आपली karjmafi करेल, परंतु त्या ठिकाणी karjmafi झाली नाही. त्याच्यामध्ये Devendra Fadnavis साहेबांनी ते अधिवेशन झाल्यानंतर सांगितले की आम्ही हो करणारच, आम्ही देणारच, आम्ही आमच्या शब्दाला बांधील आहोत. ठीक आहे, हे झालं. त्याच्यानंतरची घटना अशी झाली की अजितदादांनी हा विषय धुडकावून लावला की माझ्या भाषणामध्ये मी ते बोललेलो नाही आणि आम्ही karjmafi करणार नाही. त्याच्यानंतर परत प्रवीण दरेकर असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, बबनराव लोणीकर असतील, यांनी सत्ता पक्षाच्या वतीनं सांगितलं की सरकार karjmafi करणार आहे, त्याच्या मानसिकतेमध्ये आहे. म्हणजे मी तुम्हाला हे सांगतो आहे की शेतकऱ्यांनी कसा खेळवत ठेवला, कसा झुलवत ठेवला, शेतकरी कसा आशेल लावला आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरणं थांबवलेलं आहे. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 10 तारखेला जो अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षा होत्या की आपलं कर्ज माफ होईल, परंतु सरकारनं त्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा क सुद्धा काढला नाही आणि उलट त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळणारे वक्तव्य यांच्याकडनं येत राहिले. त्याच्यामध्ये आता काल परवाला कुणीतरी लाडकी बहिणीच्या बद्दल अजितदादा सांगत असताना मध्येच विचारलं, दादा कर्जमाफीचं, तर त्यावेळेस दादा काय बोलले, खाली मान घातले, थोडे हसले आणि म्हणाले त्याबद्दलची माहिती मागवणं सुरू आहे, जे माहिती गोळा करणं सुरू आहे. मला सांगा, एक मुख्यमंत्री पदावर असलेला माणूस निवडणुकीच्या आधी शब्द देतो, उपमुख्यमंत्री असलेला माणूस विधानसभेमध्ये सांगतो की माहिती गोळा करणं चालू आहे. मग असं असताना शेतकरी कर्ज कसं भरतील? सरकार माफ करतंय त्यांना दिसतंय ना त्यांच्या स्टेटमेंटवर, मग शेतकरी कर्ज कसं भरतील हा पहिला प्रश्न आहे. आता हा एक भाग झाला. दुसरा भाग, अजित पवारांनी जे आज भाषण केलं ते संपूर्ण ऐकलं आणि त्यातले मुद्दे मला तुम्हाला सांगायचे आहेत. तर जे काही सांगितले होते ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येताना दिसत नाही, म्हणजे आम्हाला आणायचं नाही असं त्यांची भूमिका आहे. आता ते का आणायचं नाही, त्यांनी सांगितलं की आम्ही 7,20,000 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला, त्यापैकी थोडे कमी म्हणजे 65,000 कोटीला थोडे कमी आम्ही 3 HP, 5 HP आणि 7.5 HP वीज बिल माफी सरकार भरते महावितरणला. मला सांगा, ही वीज बिल माफी कोणा मागितली होती? वीज बिल माफीची मागणी नव्हती केली ajit pawar साहेब, पहिल्यापासून karjmafiची मागणी होती, पण जे मागितलं ते द्यायचं नाही. आणि ज्याच्यामध्ये काय आहे त्याचा ऑडिट होणं गरजेचं आहे की नेमकं कोणाकोणाला या 65,000 कोटीच्या वीज बिल माफीचा लाभ झाला. त्याच्यानंतरचा आहे लाडक्या बहिणीला 45,000 कोटी, परंतु बजेटमध्ये ते 31,000 कोटी दिसत आहेत. पुढं ते म्हणतात की 3.5 लाख कोटी, पुढे ajit pawar असं म्हणतात 3.5 लाख कोटी पगार, पेन्शन आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज याच्यासाठी आम्हाला खर्च करावे लागतात आणि 4,25,000 कोटी यातच गेले, म्हणजे जे मी आतापर्यंत सांगितलं. त्यानंतर मुश्रीफ जे मंत्री आहेत ajit pawar गटाचेच आहेत, ते अजितदादांना सांगतात की लोक पैसे भरत नाहीयेत, बँका त्या ठिकाणी आपल्याला बोलतायत, तुम्ही लोकांना सांगा पैसे भरायचे. आणि म्हणून ह्या अजितदादा सगळ्या गावाचा रोष घ्यायला अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणी आज त्यांनी सांगितले की आज 28 तारीख आहे, 31 तारखेच्या आत कर्ज भरा. ठीक आहे, जसं अजितदादा तुम्ही सांगताना सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही, तुम्हाला राज्याची तिजोरी चालवताना या गोष्टी होत आहेत, तुमच्याकडे खूप मोठे उत्पन्नाची साधनं आहेत, तुम्ही ठरवलं तर काही करू शकता, परंतु शेतकऱ्याकडे शेती सोडून दुसरं उत्पन्नाचं साधन नाही आणि शेतकऱ्यावर जे कर्ज आहे ते तुमचं पाप आहे आणि ते आम्ही का फेडावं हा आमचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा पैशाचं सोंग करता येत नाही, तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि पुढे ajit pawar असं म्हणतात, या वर्षी पुढच्या वर्षी भरलेल्या सर्व पीक कर्जाचे पैसे भरा. पुढे म्हणतात शेतकरी 0% व्याजाकरिता 1000 ते 1200 कोटी रुपये आम्ही बँकला पाठवलेले आहेत. आता हे असा सगळा विषय आहे. मला सांगा, इतकं तुम्ही शेतकऱ्याला खेळवलं, जर तुम्हाला द्यायचीच नव्हती तर तुम्ही जाहीरनाम्यामध्ये द्यायचं नव्हतं, जर तुम्हाला द्यायचीच नव्हती तर तुम्ही निवडून आल्या आल्या शेतकऱ्यांची माफी मागायला पाहिजे. बरं ठीक आहे, आम्ही कर्ज भरायला तयार आहे, आम्ही आमची शेतं विकून कर्ज भरू. ajit pawar तुम्ही माफी मागा, फडणवीस साहेब तुम्ही माफी मागा, त्याच्यानंतर एकनाथराव शिंदे तुम्ही माफी मागा, तुम्ही तिघ जण महायुतीचे नेते एकत्र या, असे हात जोडा शेतकऱ्यांसमोर, असे कान धरा आणि म्हणा शेतकरी राजा माझं चुकलं, आम्ही तुम्हाला खोटं आश्वासन दिलं, सत्ता घेतली, पण आम्ही आता karjmafi करू शकत नाही, एवढ्या वेळेस आम्हाला माफ कर, असं तुम्ही म्हणा, आम्ही आमचं कर्ज भरून टाकतो. तुम्ही काय काय समजलं शेतकऱ्यांना? हे आंदोलन अजून तीव्र होत जाणार आहे. शेतकरी कुठल्याही प्रकारचं कर्ज भरणार नाही, कारण की त्याच्याकडे कर्ज भरायलाच पैसे नाही आहे.
ajit pawar तुम्ही एवढं धमकी देऊन सांगताय, तुमच्या नाकावर टिचून मी तुम्हाला सांगतोय, मी कर्ज भरत नाही, काय करायचं ते करा. ही आमची भूमिका आहे. शेतकऱ्याला तुम्ही कमजोर समजू नका. शेतकऱ्यांमध्ये सरकार लोळवण्याची ताकद आहे आणि तुम्हाला सुपडा साफ करून घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांचा नांद करा. त्यामुळे शेतकऱ्यांना सांगतो, वर ज्याची परिस्थिती आहे ते भरू शकतात, ज्याची परिस्थिती नाही त्यांना विनाकारण दुसऱ्याकडनं व्याजानं घेऊन किंवा शेत विकून कर्ज भरू नका. उंटावून शेळ्या की सरकार शहाणं, त्याच्या पायी बाबा तुझा जीव पडला गहाण. म्हणून शिक बाबा शिक, निवडून दिलं त्या धेंडांना पाडायला शिक, माग माग नको सरू पुढं सरायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. इथं कुणबी या शब्दाचा अर्थ म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा असा होतो. शेतीमाती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बटन दाबा. मागे मी एक दोन व्हिडिओ केले, तुम्हाला नंबर टाका सांगितलं, तुम्ही नंबर टाकत होते फोन नंबर, परंतु हे यूट्यूब खूप अवघड आहे, यूट्यूब तिथनं नंबर आपले काढून टाकत होतं. आता मी दुसरा पर्याय शोधतो आहे, आपण तुम्ही आणि मी आपला कॉन्टॅक्ट होण्याचा, आणि मग त्या माध्यमातून मी तो माझा नंबर तुम्हाला शेअर करेल, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा ॲड्रेस आणि सगळं पाठवायचं आहे. मग त्यानंतर आपण एक नियोजन बैठक लावू. आता उन्हाळा आहे, आपल्या शेतामध्ये ढेकळं आहेत, पाऊस यायला वेळ आहे, आपण जोरदार आंदोलन उभं करू, निपक्ष आंदोलन उभं करू आणि आपण लढू. आपण सगळ्यांना सोबत घेऊ. ते विहिरीमध्ये आंदोलन करतायत अकोला का अकोले गावचे शेतकरी जालन्यातले, त्यांना मी लवकरच भेटायला जातो किंवा व्हिडिओ कॉलवरनं त्यांच्याशी बातचीत करून त्यांचं सुद्धा आपण मुद्दा आपण महाराष्ट्रापुढे मांडूयात. धन्यवाद.